हॅलो.
हां, बोला.
मला ते आता नाव तर माहिती नाही, मला त्यांच्यासोबत बोलायचं होतं.
हो, अच्छा, तुम्ही हा का? अच्छा अच्छा अच्छा. पण तुमच्या त्या अजून आल्याच नाही आहेत क्लासला.
काय, अजून आल्या नाहीत त्या? अरे यार, कसंच करावं आता, आली नाही क्लासला अजून. मी तुम्हाला एक गोष्ट म्हणायची होती, प्लीज I request you, त्या जेव्हा पण असतील तर माझा एक मेसेज असाल का त्यांना? त्यांना सांगसान की तुम्हाला कॉलवरती एक कॉल आलेला आहे, तुम्हाला बोलायचं आहे, खूप अर्जंट बोलायचं आहे मला त्यांच्यासोबत. प्लीज एक रिक्वेस्ट माझी एक्सेप्ट करून घ्या. त्यांना आल्या त्या कधी पण तुम्हाला कॉल लावायला लावा, please, I request you please.
हो, अच्छा अच्छा, ठीक आहे ना, काही काळजी करू नका, मी त्यांना सांगून देणार.
Thank you so much. ही आली नाही म्हणते क्लासला अजून, काही झालं तर नसेल? हां, अर्चना वहिनी बरोबर बोलत आहे का? काही प्रॉब्लेम तर झाली नसेल? सर्व ठीक तर असेल ना? का बरं क्लासला नाही आली, भेटायला पण नाही आली? देवा, मी तर तुम्हाला प्रार्थना करतो, ते कुठं पण असो, चांगली असो. काय करू, मला तर काहीच करमत नाही आहे कालपासून, कशातच मन लागत नाही आहे. मी आज कॉलचाच वेट करतो. आज जो बोलले नाही ना माझ्यासोबत, मला करमेनच नाही. हां, करमेनच नाही मला. लवकरात लवकर बोलणं झालं पाहिजे त्यांच्यासोबत माझं.
हॅलो अर्चू, मी बोलाली बेटा काकू. हो हो, बोला ना काकू, बोला. अर्चू बेटा, मी काय म्हणून राहिली ती, थोडं कसं प्रॉब्लेम झाली बेना. हां, आपली रागिनी आहे ना माय, काय झालं काय माहीत. हां, कालपासून एवढी गुमसुम आहे माय, जेवण नाही करू राहिली, काही नाही. आपण गेलं विचारलं काय झालं सांग, काय झालं सांग, हां सांगायला तयार नाही आहे. आमचं मन नाही लागू राहिलं बहिणा, आमचं काहीच मन लागून नाही राहिलं. हां, सांगा तिने बहिणा, बोललं तर म्हणते जा म्हणते, नंतर जेवीन नंतर जेवीन. काय झालं काही नाही, काही समजत नाही आहे. हो हो काकू, माझ्याशी बी बोलली ती. हां, माझ्यासोबत बी काही व्यवस्थित नाही बोलली, फोनवर जास्त नाही बोलली. काय झालं रागिणीला? म्हणून माय अर्चूले 2 दिवसासाठी येऊन जाय ना म्हणा घरी. हां, 2च दिवसासाठी, काय झालं काही नाही माहीतच पडते म्हणा, येऊन जाय ना. अर्चू बेटा, हां आता दिवाळीला टाईमच आहे, हां 2-3 दिवसासाठी येतं का मग घरी? हां 2-3 दिवसासाठी ये बाई. काय झालं रागिणीले तुला जरी सांगेन बाई ना, आम्हाला तर काही सांगूच नाही आली बाई, बोलत नाही काही, काहीच नाही. हां येऊन जाता का? काकू मी आली तर असती बाई, पण आता कसं माई म्हणली जेठाणी आहे ना, ते पण गावाला गेली आहे 12 दिवसापासून, ते आली नाही. हां त्या म्हणजे जेठाणी नाही का माई उर्मिला, त्या आल्याच नाहीत बाई अजून. आता मोठी जेठाणी आहे माई, मी आहे, दोघींवर कामाचं लोड आहे बाई, पूर्ण घरचं करणं. मग काकू मी जर आता मधात येऊन गेली तर मग त्यांच्यावर पुरं कामाचा भार पडेल ना. पण बाई मी काय म्हणते, आजी बोलायली मी, पण माय त्या बहीण इकडे पाहि ना बाई, हां एवढं परेशान झालो हो माय. अर्चू तुला काय सांगू, एक घास नाही खाल्ला पोरीनं, काय झालं काही नाही. आणि डोळे सुजून गेले पोरीचे, काय झालं काही नाही तिच्या संग, काही सांगत नाही बाई. हां सांगितलं तर माणसं मनातलं काढते ना, ते तयार नाही आहे. काय रागिणीने जेवण पण नाही केलं का? नाही ना माय. हां परवाच्या दिवशी एकदम खुश होती बाई ना, कालपासून काय झालं पोरीले आणि काही नाही. हां मनाचं घुटू घुटू राहिली, घुटू घुटू राहिली, असं घुटणं चांगलं आहे का? हां आता पण टेन्शन होतं बाई लग्नाचं. आता तर म्हटलं पाहुणे आले ते पाहायला, त्याने होकार दिली, हो म्हटलं, पसंत केलं. हां दिवाळीनंतर म्हणजे साक्षगंध करू, सगळ्या गोष्टी झाल्या. तर संगीत महोत्सव झाल्यानंतर म्हटलं लग्नाचं पाहू. हां एवढ्या गोष्टी झाल्यानंतर बी पोरगी नाराज नाराजच आहे, असं काय झालं काय समजून नाही राहिलं बाई ना. हां चिंता झाली मला बिले.
अरे बापरे, मग तो वेगळंच काम झालं आता. ठीक आहे, ठीक आहे, मी पाहते. हां आई, काकू, मी येते. हां, टेन्शन नका घेऊ तुम्ही जास्त, मी येते. का हो माय, ती सासू गिसू काही हंगामा तर नाही करीन ना बाई ना? आता मला तर हंगामा करो, माझ्या मागं तर काही करो, पण माझ्या बहीणचं तर मला पाहावंच लागेल ना बाई. हां, माझ्या बहीणला कशी सोडणार आहो काय मी? नाही नाही काकू, काही हो, मी येतो म्हणजे येतो. पाहतो आता काय करायचं आहे तर जे होईन ते होईन, पण मी येतो माय. हां, मला पाहा लागेल ना रागिनीले. हां, जेवण नाही केलं, काही नाही केलं म्हणते, काय झालं असं तर. मी येते काकू बस. हां, 2 दिवसासाठीच येते, पण येते. हो हो माय, अर्चू ये बरं बाई ये. आई, अर्चूला फोन केला, अर्चू म्हणते लगेच हां येतो म्हणते मी, 2 दिवसासाठी म्हणे येऊन जातो म्हणे. आता टेन्शन नाही बाई, अर्चूला सगळं सांगेन, ते माहीतच पडेल काय झालं तर. हो माय, बरं झालं बाई. चाल माय, अर्चू राहील ना, काही मस्त बनवू, नाही तर ती अवदेस असून हे काही कामाची नाही आहे बदनात चोद्याची. हं, खारच खाते माय नंदांचा, हिच्या भरोशावर नको राहू. चल माय, अर्चू राहिली, त्याच्या फेवरेट जेवण घेऊन बनवू मस्त. हो हो, दोघी बहिणी संग जेवतील माय. चल, चांगली भाजी करू मस्त, वड्याची भाजी लय आवडते माय अर्जूले, दोघी जणी जेवतील. चल माय. हां माय, वड्याची भाजी बनवतो आजची आणि भाकरी टाकतो मस्त आणि ठेचा करतो, लज्जा आहे, मस्त जेवतील दोघी बहिणी. हो हो, चल माय.
अर्चना, कुठे निघाली तू? कुठे निघाली बॅग वगैरे घेऊन कुठे चालली?
प्रेमजी, मला फोन आला काकूचा आताच. हां, काकूचा फोन आला, आजीचा पण फोन आला. काही सांगितलं तर काही नाही मला, फक्त मला अर्जंट 2-3 दिवसासाठी घरी बोलावलं. रागिनी काय झालं काय म्हणते, काही जेवण नाही करत आहे, बोलत नाही आहे म्हणते कोणासंग, नुसतं रडत चाललेली आहे, पुरी नाराज झाली रागिनी. घरी काय झालं काय माहीत, मला काकूनी अर्जंट बोलावलं. अर्जू तू ये म्हणे, 2-3 दिवस राहा.
अरे असं काय झालं? हां, सांगितलं कोणी मामाजीने पुरं?
आता प्रेमजी, कसं असते माहिती आहे का, सर्व गोष्टी फोनवरती होत नाहीत ना, सर्व गोष्टी फोनवरती होत नाही, मला जाऊन भेटावंच लागेल, काय झालं विचारावंच लागेल ना.
हो का, तसंही आहे की नाही, काही काही गोष्टी फोनवर होत नाही. मग चल ना, हां मी सोडून देतो तुला.
प्रेमजी, मी तर ताईशी बोलली आता, कारण की मी पण नाही राहणार इथं. आणि तुम्ही तर पाहिलं ना, तुमची मधली वहिनी, हां, उर्मिला ताई किती दिवसाच्या माहेरी गेले, अजून आलेच नाही आहेत. बघा बरं, तिकडंच आहेत त्या, माहेरी गेले तर माहेरीच गेलेले आहेत, अजूनपर्यंत त्यांचा पता नाही, काही नाही, आल्या नाही, काही नाही. हां, आता आम्ही दोघीजणी लोड एवढा डोक्यावर उचलला होता, कामं, धुणं, भांडे सर्व, सगळ्यांचं जेवण नाश्ता. आता मी पण चालली, हा 2 एक दिवस तर राहणार नाही मी माझ्या माहेरी. हां, काकूनी मला बोलावलं, आता 2 दिवस ते राहाच लागेन. मी नाही म्हटलं काकूला, पण काकू म्हणे तू ये म्हणे, रागिणीसाठी तरी ये म्हणे, रागिणीला काय झालं काय माहीत म्हणे बाई. हां, तिला जेवण नाही करत आहे व्यवस्थित, काही नाही, तिच्या मनामध्ये काय चालू आहे काही सांगत नाही म्हणे आम्हाला, तुला सांगेन म्हणे. हां, तू बहीण पण आहे आणि फ्रेंड पण आहे म्हणे. मी म्हटलं हो का, रागिणी माझ्यासोबत पण बोलत नाही आहे फोनवरती व्यवस्थित, म्हणून म्हटलं घरी जाते आणि पूर्ण पाहते काय झालं रागिणीला तर. हां, मी कारण की फोनवर बोलण्यामध्ये फरक पडतो आणि रिअल फेस टू फेस भेटण्यामध्ये फरक पडतो. काही माझं जाणं खूप अर्जंट आहे, जर अर्जंट नसतं ना प्रेमजी, मी गेलीच नसती. आणि मोठ्या मनव्याताई पहा बरं किती दिवसाच्या माहेरी गेले आहे, अजून त्यांचा पता नाही यायचा, येतात की नाही. हां, आता सर्व भार ताईवर येऊन जाणार, इतक्या लोकांचं जेवण, कपडे, धुणं, भांडे. हां, तुम्हाला आत्याबाईचं माहीत आहे किती बोंबलतात जोरजोरानं, चाय नाही आला का, हे नाही आलं का, ते नाही आलं का. ताईचंच कसं होईन काय माहीत. उर्मिला ताईला यायला नाही पाहिजेत का? उर्मिला ताई किती दिवसाच्या जायला आहेत, काय होते यायला लवकर?
हो, बरोबर आहे. मग आईला तर तसं लय बोला वाटते. मग आता काऊन नाही बोलू राहिली उर्मिला वहिनीले?
आता प्रेमजी, मला काय माहिती. हां, त्यांना वाटते दोघीजणी करत आहेत, हां, मस्त करतात ह्या, मस्त करतात ह्या, आणि त्यांच्यावर ध्यान भटकून गेलं. आणि आत्याबाईला तुम्ही मला टार्गेट करता आत्याबाई, की मी जास्त काम करायला पाहिजे, मी जास्त काम करायला पाहिजे. हां, मी न पसंत आहे ना आत्याबाईला, पसंत नाही ना मी मनानं लग्न करून आली या घरामध्ये, तर आत्याबाई नेहमी तसंच पाहतात.
नाही नाही आई, असं नाही आहे अर्चू, तुला गलत वाटू राहिलं, असं नाही आहे.
मग आता पहा ना तुम्ही, हां, आता पहा म्हटलं तुम्ही कशा बोलतात आत्याबाई. माझं जाणं अर्जंट आहे ना. मी काही नाटक करून किंवा माझ्या मजा मस्तीसाठी चालली नाही तिथे. मी तिथे माझ्या बहिणीसाठी चालली आणि 2 दिवस म्हणूनच चालली ना. मी काय 8 दिवस म्हणून चालली का? मलाही कळते दिवाळी येत आहे आता, तर मला तर याच लागेल ना.
थांब थांब थांब, तू चाल ना, मी येतो तुला सोडायला. हं, आई काय म्हणते मी पाहतो. आई जर काही बोलली तर मी आईला सांगतो, उर्मिला वहिनीला काही म्हणू शकत नाही म्हणे, तर मा बायकोला म्हणायची आवश्यकता नाही आहे.
काही वाद वगैरे नका घालसान बापा, नाही तर म्हणतील नवऱ्याले बायकोनं शिकवलं.
नाही नाही, असं काही म्हणत नाही मी. तू चल फक्त, तू चल.
कोणी आहे का नाही बा माझ्या घरात? का सगळे चालले गेले घर सोडून? हा योगिता, कोणी येतो आहे चाय घेऊन? हर्षू कुठे गेले? मा कोणी नाही ऐकेले, कितीही बोंबल तू, कोण नाही येत. सुना काही तुला लाईटमध्येच घेतात ना वा, काही रुबाबच नाही त्या घरात या. काय राहिला त्या रुबाब? हां, सासवांचे असे रुबाब असतात म्हटलं, एका आवाज लोक सून फटरत फटरत पळत यायला पाहिजेत. काही रुबाबच नाही आहे बाई ना तुझ्या. काय बोलतो बा माया गल्ला चिल्लावते बाई, चिल्लाव चिल्लाव मी. हं, किती काय करूया सुनांचं, यक नाही ऐकत. हं, यक अशी यक तशी, तीन रंगाच्या तीन भेटल्या, आता चौथा रंग कोणता आहे ते काय माहीत बाई ना घरात नाही. हां, माहीत नाही, आकातच झाला बाई ना, आकातच झाला माझी वाचा. हं, याला सर्व करावंच लागेल मला आता. मला आहे ना पहिलेच निर्मला बाई बनायला लागेल. हं, मी मरून बसली मरून बसली, यांना वाटते अशीच आहे साधी सोपी सासू, यांना आहे ना खतरनाक सासू बनवून दाखवतो मी आता. हां, निरा माजून गेल्या सगळ्या जणी. काही नाही, फक्त बोलायची भात आणि बोलायची कडी असतो, काही नाही. तिच्या तकडबंदीत आहेत पाय ना ते जमुनाबाई, जमुनाची सून पाय, हा कशा ताकडबंदीत आहे. त्या गंगाची, गंगा काकूची सून पाय, हा कशा ठेवतात मला सुना राबात नाही. पाय पटकला तर भेटतात म्हटलं सासूचा, हा अंदर होतात. आणि त्या सुना तर माय वटर वटर पाहतात, उलटा कल्ला केला तर. माय ननदचं काही चालून नाही राहिला आता. हां, माय कुठे ऐकतात ते? काही ऐकत नाही, ननदचा मान सन्मान नाही राहिला आजकाल. सुनांना तर वाटते ननद कुत्री आहे, कुत्री घरात का पट्टा टाकून बांधलेली कुत्री आहे असं वाटते. महाराणी कुठे होती? पायाले मेहंदी लावली का अलता लावता पाहिले की एवढा वेळ की सुकला नाही तर पायाचा? हं? एवढी मेहंदी लावून बसली होती का पायाले? किती वेळची चाय चाय बनवून राहिली. एखाद्या दिवस काही झालं मले तर चहा राहून जाईल जाग्यावर तुमचा. हं? नाटकेल हो, ढोंगिल्या हो, कामं करत ना कामचो ना एक नंबरच्या कामाले नाक वसना वयता तुमच्या. नाही नाही आता बाई, मी तर बस घेऊन येणारच होती ना. चहा ठेवलाच होता मी, बस दूध टाकायचं होतं. हां, भांडे मी काढले पूर्ण, घाशाचे भांडे बाकी होते तर मी ते काढले. हां, मग ते ठेवले तर मला आवाज आलाच नाही. चहा मांडलेलाच होता मी, फक्त दूध टाकायचं होतं त्याच्यामध्ये. बस बाई, बहाणे ऐकून घ्या म्हटलं या. हां, सुनांचे फक्त बहाणे ऐकायसाठी सासू बसलेले आहे आजकाल. काही फायदा नाही आहे सासूबायांचा. हां, सुना तशा भेटवल्या बाई आजकालच्या. हां, असं वाटते यांना वाटते एकटं राहाव, नवरा घेऊन ना एकटं राहावं मम्मी, असं वाटते बाई. आणि नंदा बोलल्या तर मारे काटे उभे राहतात बाई नंदाच्या नावांचे तर. नंदांच्या नावानं हिरा बोटं मोडतात बाई ना.
बरोबर बोलली, हां, बरोबर बोलली हे पोरगी, बरोबर बोलली, काही चुकीचं नाही बोलली म्हटलं. हां, आवा पहिले सासूले चाय देणं काम आहे तुमचं. हां, बाकीचे कामं नंतर करा ना, बाकीचे कामं नंतर करा. हं, पहिले सासूले चाय द्या. हे सासू बनते बमलं तेवढी. हा, पाय ना म्हटलं, हा, लोकांच्या घरी पाय सुना कशा आहेत, धन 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 कामं करता आणि तुम्ही पाय मुरून गेलेले आहे. हा हातापाय काही जोर नाही राहिला तुमच्या. हे तुपाचा डबा म्हटलं भातच पण असं खाली करता. आम्ही खातो का नाजुका खाते तूप म्हटलं एवढं? हां, नाजुका तर डायटिंगवर आहे, तूप नाही खात ते. आणि तुपाची भरणी जाते कुठं? कट्टा कट्टा खाता ते लाज नाही वाटत तुम्हाला खायच्या वेळेस? हां, खायच्या वेळेस लाजा नाही, शर्मा नाही तुम्हाला. आणि कामाला जीव काढता वा. बापाच्या घरी पाहिला का तुमच्या तुपाचा डब्बा? हां, काय आहे तुमच्या बापाच्या घरी? तिथं निर्मलाबाईच्या राजात निरा खाऊ राहिले. हां, आणि कामं करायला जोर नाही तुमच्या अंगात नाही. किती वर्षी माहिती होट सुकले बाई ना, होट सुकले. आली एक कप चाय घेऊन, हा त्या संग बिस्किट काही चिप्स आणि काही नाही काही नाही. माई बापाले तर मारे चाय आणतात, चिप्स आणतात. हं, तुम्हाला तर वाटते सगळं माय असून तुम्हाला वाटते म्या कुठं संन्यास घेऊन घ्या, नाही तर एखाद्या आश्रमात चाललं जा तुमच्या सुनाले असं वाटते मायाबद्दल. हं, सासून राहास नाही सुनाले वाटते, सासून घ्या संन्यास आणि ननद लग्न गिग्न करून कोणाला ढकलून द्या, ननद दारात पाय नाही देऊ असं वाटते तुम्हाला. मग तुम्ही चांगले आहात, मग चांगलं वाटते तुम्हाला असं सुनाले, मग चांगलं वाटते. आता बाई मी असं कशालाच विचार करू, मी असं कशालाच म्हणू बाई. हां, तुम्ही काही पण बोलत आहे आता बाई. हां, आता म्हटलं उर्मिला नाही हाताखाली कामाला. हां, आज मी एकटीच कामं करू राहिली. आज मी थोडंफार मला कामं करू लागले अर्चूनी, पण अर्चू बी थोडी घाईमध्ये आहे, तर तिचं पण काही जमलं नाही कामं करणं. आज मलाच कामं वगैरे करणं आहेत पूर्ण. हां, त्यासाठी मला उशीर होत आहे थोडा. आता एकटी मी काय काय करू? हां, एकटी काय काय करू? मम्मी मी सांगून देते का बाई. हां, मला त्या ना सुनांमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. मला आज माझ्या कॉलेजमध्ये प्रोजेक्ट सबमिशन आहे, मला तिथं जायचं आहे. मायापासून आशा ठेवू नका बाई कोणत्याच प्रकारची. तू पाय त्या सुना पाय, मला काही घेणं देणं नाही आहे. मी ना धाव, मी कोणत्याच कामाला हात लावीन नाही बाई. मायावर काही जिम्मेदारी देऊ नका तुम्ही. हां, मला काही सांगू नका अशा गोष्टी कामाच्या धंद्याच्या. तुला कोण सांगते बा माय हिंमत तरी आहे का घरात कोणाची? नाजुकाच्या इकडं पायाची बी. हां, माई पोरगी कोणताच काम नाही कधी घरात नाही, समजलं ना? काहून ते महाराणी कुठे चालली? हां, महाराणी कुठे चालली ते? कुठे गेली ते? कामात आहे, कायचे कामं करू राहिली ते? आण बरं तिला आवाज दे बरं. आता बापा कुठे निघाल्या हो मॅडम? हां सेठ, हां सेठ बी आले वाटते. कुठे चालले बापा? बॅग गिग भरून कुठे चालली? कोणाला विचारलं? स्वतःच बनता का सासू या घराची? हां, मला न विचारता बॅग भरली कशी काय? चल होय अंदर, लवकर सगळं अंदर होय, बॅग ठेवते. हां, मला परमिशन घेतली का होता? हां सटवे, मला घेतली का परमिशन? कुठे चालली तू? कुठे चालली? हो हो आते बाई, मी तुम्हाला न सांगता या उमरठ्याच्या बाहेर पाय पण नाही ठेवणार. मला माहिती आहे माझ्या मर्यादा काय आहेत. हां, मला माहिती आहे तुम्ही माझ्या सासू आहे, तुम्हाला विचारणं आवश्यक आहे. तुम्हाला नमस्कार केल्याशिवाय मी जाणार आहे का कुठे? हां, जाणार आहे का कुठे? पण मी तुम्हाला सांगून देते, मला माझ्या माहेरून फोन आलेला आहे, तिथे काहीतरी गडबड झाली, त्यासाठी मला काकूचा फोन आला होता की मला अर्जंटली तिथे जावं लागणार आहे माझ्या माहेरी. तर त्यासाठी मग मी बॅग भरली आणि मी निघाली. हं, मी यांना माझ्या यांना प्रेमजींना विचारलं की मला माहेरी जायचं आहे अर्जंटली, तर मीच निघालेली आहे माहेरी. तर मग त्यांना विचारलं, ते म्हणे हो जा मी सोडून देतो. ते सोडून द्यायला येत आहेत मला. हां, आणि आता तुम्ही हॉलमध्ये बसले आहे मला माहीत आहे, मला कल्ला बेडरूमपर्यंत ऐकू होते तुमचा, तर मी तुमच्या तिथूनच तुम्हाला नमस्कार करून मी निघणार होते.
काय ले आता, काय ले, हं, काय ले चालली तिथं तू आता? हं, त्यांच्यात संकट हो का काही हो, तू कोणती काय तिची तरम खाय का की तू त्यांचं संकट दूर करशील म्हणून? हं, काही जा लागत नाही, काही आवश्यकता नाही जायची. हं, उठलं सुटलं की माहेरी, उठलं सुटलं की माहेरी, काय आहे त्या माहेरात नाही? हं, तू कोणती मोठी तरम काय का कोणती VIP आहे की त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व करायला तू बसलेली आहे? पहिले आपल्या घरचे प्रॉब्लेम सॉल्व कर. हं, कामं धंदे राहिले, पडून राहिले सर्वे. हं, एकटी ते सून आहे योगिता, ते कामं करीन का काय करीन? एवढं मोठं खटल्याचं घर आहे. हं, त्या काकूला शरम नाही, त्या काकाला शरम नाही, लाज नाही ना लज्जा नाही कोणाले. उठलं सुटलं की चालले पहिले फोन करून. हं, चालू ये अर्जुना, मग लग्न काय नाही केलं? हं, काय नाही आली महापोराच्या मागं लागून. आत्याबाई, हे काय बोलताय तुम्ही? काय बोलताय तुम्ही? मागं लागून आली. हां, त्या काका काकूला काही लाज नाही, शरम नाही. माझ्या काका काकूची लाज काढणारे तुम्ही कोण? हां, तुम्हाला काही अधिकार नाही आहे माझ्या काका काकूला बोलण्याचा, माझ्या माहेरच्या लोकांना बोलण्याचा काही अधिकार नाही आहे. त्या आपल्या इच्छा एक ग्लास पाण्याने सुद्धा निंदा निंदा नाही आहेत माझ्या. हां, तुम्ही कसे बोलता? का बा शानपट्ट्या मारली जास्तीच्या जास्त शानपट्ट्या मारली का? हे म्हटले ना सासून शासन जवळ म्हटलं तर ऐकायला पाहिजे. ते बॅग ठेव, काही जरत नाही माहेरात जायची ती, समजलं ना? ते खाल्ला ते बॅग फेकून देईन तिकडं, समजलं ना? हं, चला फेक लवकर बॅग तिकडं. हं, पाय रे बायकोच्या गुलामा, पाय कशी ते तुझी बायको तोंड चाट राहिली. नाही म्हटलं तिले. हे मला विचारलं का नाही? मला काम नाही विचारलं? मी सांगेन जाईन का नाही. हे या घरात कोणाला अधिकार नाही आहे, हे कोणाला अधिकार नाही आहे तुला पाठवायचा कुठं असून कोणतीच सून मला बिना विचारायची जाणार नाही आहे, कोणतीच सून.
आई, तू काय बोलली आता? हा, काय बोलू काय राहिली तुला समजून राहिलं का? हा, तिच्या घरी काहीतरी अर्जंट काम आलं म्हणून तिला बोलावलं ना. हा, म्हणून तिला बोलावलं ना. हा, तिने विचारलं, मला विचारलं, तुला विचारायला आली. काय गलती आहे बिचारीची? काही गलती नाही आहे. हा, म्हणजे लग्न झालं तर बाहेर सुटलं का तिचं? हा, जिथं जेवढी आवश्यकता तिची इथं आहे तिथेही आहे. हा, ह्या घरची सून असण्याआधी ते कोणाच्या घरची पोरगी आहे. हा, तिनं त्यांना लहानचं मोठं केलं, तिच्या जिम्मेदाऱ्या बनतात ना काही ना काही निभावायच्या तिथं. हे कशी बोलत आहे तू? हा, चुकीचं आहे. हा, आणि काहून तू माझ्या बायकोला बोलली एवढी? मान्य करतो तू सासू आहे, माझी माय आहे, तुला अधिकारले आहे या घरावरती, आमच्यावरती, सुनावरती, बरोबर आहे. पण का बाई एका सुनीले असं, एका सुनीले तसं, असं काहून काहून भेदभाव आहे त्या मनात नाही? हां, मी पावलेलो ना, मला वाटलंच तू काही ना काही म्हणशील. मी माझ्या बायकोला बोलायला खबरदार मना केलं. हां, नाही तर हे बी तुला उत्तर देऊ शकते, पण हिचं उत्तर गलत राहील. मी जर उत्तर देतो या प्रश्नाचं. हां, काही नाही, माझ्या बायको जाईन म्हणजे जाईन. हां, तिच्या माहेरून तिला फोन आला, एमर्जन्सी आहे म्हणून तिला अर्जंटमध्ये बोलवण्यात आलेलं आहे तिथं, ते जाईनच तिथं. पण तू गोष्ट ऐक माझी आई. हां, तू म्हटलं उर्मिला वहिनी किती दिवसाची जायला, उर्मिला वहिनीला बोलवायचं तोंड नाही तुले, तिथं बोलू शकत नाही तू काही. हां, आणि माझ्या बायकोला म्हणून राहिली की जाऊ नको, हे गलत व्यवहार नाही, गलत आहे ना? हा, एकाले असं पाहतो, एकाला तसं पाहतो, पाहिशीन तर सर्वांनी समान पाय, नाही तर मग तू सुनील अधिकार गाजूच नको कोणत्याच. काही पण नाही बोलायला पाहिजे आई. हां, जे आहे मानमर्याचं बोलायला पाहिजे. हां, सर्व सुनांले समान पाहायला पाहिजेत. हां, तरी कुठेही तू तुझी सासूची जे कधी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते निभू शकतो. हां.
मला शिकवता का तू आता? हा, मला शिकवता काय? सासू कशी बरं लागते तर मला शिकवता काय? टिचूक पोरा आहे, मला शिकवायला का तू आता?
मला ऐकायचं नाही बाई. हां, तू काही समज मग आता. मी माझ्या बायकोले घेऊन चाललो. हां, 2 दिवसासाठी तिच्या माहेरी राहीन, तिला अर्जंट काम आहे, त्या लोकांना तिला बोलावलं, ते तर राहीनच आई. हां, काहून उर्मिला वहिनी म्हटलं नाही नाही म्हणता म्हणता 10-12 दिवस राहिले, काय आहे त्यांच्या माहेरी? हां, त्यांना बोलू शकत नाही तू उर्मिला वहिनीले, तर मग मा बायकोले काय बोलतो? मा बायकोले काय बोलायचा अधिकार नाही मग तुले. पहिले उर्मिला वहिनीले समजून सांग. हां, त्यांना घेऊन ये. हां, त्यांना बोलाव, त्यांना तर काही म्हणत नाही. हां, सर्व लोड माया वहिनीवर मोठे आणि मा बायकोवर पावलं किती दिवसाचं, पण बोलून नाही राहिलो, चुप राहिलो मी. हां, मग आता चुप नाही राहत मी.
अगं बाई, यांना तर मम्मीची राजवट कमवून जाईल. हां, हो, या दादानं, प्रेम दादानं डायरेक्टच म्हटलं, तिले बोलत नाही म्हणते, एका सुनीला बोलतं, दुसऱ्या सुनीला बोलत नाही. अशाने घरात बगावत होऊन जाईल. अशाने बगावत झाली, प्रेम दादा जर अलग निघाला तर दुसरा दादाही अलग निघायला लागेल. अशाने आमचं घर फुटून जाईल. आईने म्हणा जास्त बोलू नको बाई, पण बरोबर आहे ना. उर्मिला वहिनीला ढील देऊ राहिलो, एकीला ढील दिली तर ह्या दोघी जणी काय करतील? यांना ढील सुटून जाईल ना. हां, माझ्या मम्मीला काही बोलू नाही बाई, लवकर बोलू नाही बाई. मम्मी मम्मी पाहायची नाही बाई बुडी मा ऐकलं.
बाबू प्रेम बरोबर बोलू राहिला अगदी तू. सुनबाई तुम्ही काय ऐकू नका. हा प्रेम, तू अर्चनाला घेऊन तिच्या माहेरी जा, मी पाहतो ती माय काय म्हणते तो. हो हो बाबा, मी जातो. हां चल अर्चू, चल मी नेतो तुला तुझ्या माहेरी.
नमस्कार करते आत्याबाई, नमस्कार करते बाबा. आत्याबाई चहा पे तू चहा आता, हा बदनामीचा चहा तूच पे म्हटलं. हां, किती वरची आवाज दिली तरी आली नाही, सगळा तमाशा घरात राहिली तू. हां तू ये बे, ह्यात तसळे ह्या आहेत ना, या घरात तर काय झालं काय माहीत नाही हो. हा, कोणी ऐकूच नाही राहिलं.
तुझ्या पक्षात आधी जर पैसे घेशील तर कोण ऐकेन तुझ्या? हा निर्मला सगळी राजवट हातात चालली जाईल. अव समान समसमान पाय सगळ्या सुनांले अशी करशील तर काही जमणार नाही तुझ्या.
आता तुम्ही राहिले वाटते फक्त बोलायचे. हां, कसे काय जाते माझी राजवट मी पाहतो.
मग काय बोलतो काय बोलतो? हा तू त्या पोरीला जायला मना करू राहिली, एक सून 12 दिवस झाले अजून आली नाही. हा त्यांच्यावर तुला काय जोर चालत नाही, मग यांच्यावर जोर चालतो का दोन सुनांवर? हा तुला तर काही वाटायला पाहिजे, अक्कल नावाची चीज आहे की तुझ्या अंदर?
अक्कल चले आहे माहीत नाही काही, माझ्या सगळ्यांनी दाखवीन. हा सगळ्यांना एक एक हिसाब घेईन मी. हा नाटक नका करू माझ्या संग कोणीच. हा मी मा भडकली ना, मा आकोत राहील ना तर सगळ्या घराला घराच्या बाहेर काढून टाकीन. या लोकांना एक घरात माणूस ठेवून नाही का, सगळ्याला घराच्या बाहेर काढीन, चाब्या लावून घेईन. अगं बाई मम्मीला सांगा लागेन मला. हां बरोबर चालू हो, ले अकात होऊन जाईन बाई, सांगा लागेन समजून बुडीले. बाबा पा आता आईचं असं आहे बापा, कसंच करावं आता. हं, आता चहा बी मांडायला लावला.
सुनबाई जाऊ दे. हा बाबा आहेत ना तुझे, दाखव चाय दे म्हणले, मी पिऊन घेतो. त्या सासूचं काय आहे, चालूच आहे तिचं घरानं.